कल्याण परिसरात माजी nagarsevak मोहन उगले यांच्या जलसंपर्क कार्यालयामार्फत स्वच्छता आणि समाजता चे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला प्रत्येक सोसायटीमध्ये कचऱ्याचे दोन डबे ओला व सुका कचरा वेगळा करण्यासाठी देण्यात आले. तसेच दिवाळीच्या निमित्ताने घरकाम करणाऱ्या महिलांना साडी आणि मिठाईचे बॉक्स भेट म्हणून देण्यात आले. या उपक्रमामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. मोहन उगले यांनी सांगितले की दिवाळी सण हा एक आनंद असून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आनंद पोहोचावा तसेच परिसर स्वच्छ आणि सुंदर राहावे हेच आमचे ध्येय आहे. यावेळी अरविंद मोरे यांनी सर्व मित्र पक्षाला आव्हान केले. जर युती झाली तरी आम्ही लढायला तयार आहोत. जर आमच्या पाठीत खंजीर खुपसला तरी आमचे उमेदवार निवडणुकीला सज्ज आहेत.
आज आपल्या जे मोहन उगले
उगले साहेबांनी आपल्या विभागामध्ये अतिशय चांगली कामं केलेली आहेत. साफसफाईच्या बाबतीत ते अग्रेसर असतात. पावसाळ्यामध्ये झाडाच्या फांद्या तोडायच्या असेल ते फांद्या तोडून देणे, लोकांना कचऱ्याच्या डब्यांचं वाटप करणे, ओला सुका कचरा वेगळा करण्यास लोकांना विनंती करणे आणि रस्त्यावर असे मोठमोठे खड्डे पडले एवढ्या पावसाळ्यामध्ये तरी ते सुद्धा भरून घेण्याचं काम उगले साहेबांनी केलेलं आहे. आणि उगले साहेबासारखा कार्यकर्ता या कल्याण पश्चिमेत तरी कुठं दिसत नाही. पूर्वेला असेल तर माहिती नाही, पण ह्या जवळपासच्या एरियामध्ये तरी कोणी नाही. उगले साहेबांचं काम अगदी एक नंबर आहे. आम्ही उगले साहेबांना धन्यवाद देतो.
हे बघा, मित्र पक्षाला आव्हान दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये सज्ज आहोत. कल्याण पश्चिममध्ये 38 वार्ड आहेत. 38 वार्डामध्ये आमचे उमेदवार तयार आहेत. पण एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ह्याच्यामध्ये युतीच झाली तर आम्ही युतीमध्ये सुद्धा लढायला तयार आहोत. पण उद्या आमच्या पाठीमध्ये खंजीर अचानक खपसला गेला त्याने आम्ही संपूर्ण आमचे उमेदवार सज्ज आहेत निवडणूक लढवायला.
धूर घेणार आहेत तर त्या धुमात पण मनाने श्रीमंत आहे हे कोणी विसरायचं नाही. आज या कामासाठी मी आपले जिल्हा आणि महिला शहर प्रमुख आणि आमच्या सर्व संघटित यांना बोलवले आहे.